नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 700 ते 2200, सरासरी 1400. मुंबई 1400 ते 2000, सरासरी 1700. सातारा 500 ते 2000, सरासरी 1250. सांगली 600 ते 2100, सरासरी 1350. वाई 1000 ते 2200, सरासरी 1800. कामठी 1500 ते 2500, सरासरी 2000. कल्याण 2000 ते 2200, सरासरी 2100. लासलगाव 500 ते 2000, सरासरी 1500. लासलगाव विंचूर 550 ते 2300, सरासरी 1700. मनमाड 300 ते 1700, सरासरी 1450. पिंपळगाव बसवंत 400 ते 2105, सरासरी 1500. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.